भुजबळांनी पुन्हा एकदा जरांगेंवर आरोप केलाय. जरांगेंसोबत पिस्तूलवाले असतात, छगन भुजबळांनी हा आरोप केलाय. पिस्तूल कुठून येतात याचा शोध घ्यावा अशी मागणी सुद्धा भुजबळांनी या निमित्तानं केली आहे. शिक्षण नसलं तरी सुसंस्कृतपणा अंगी हवा असं म्हणत भुजबळांनी जरांगे पाटलांना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावलाय.
पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूलवाले आहेत, सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, 200 बेकायदा पिस्तुलांची जे आहे आयात त्या जालनामध्ये झालेली आहे.
आणि आता एका महत्त्वाच्या निर्णयासंदर्भातली बातमी आहे. मुलाच्या नावात वडिलांच्या नावाआधी आईचंही नाव लावलं जावं असं अजित पवारांनी म्हटलं होतं आणि यावरून जरांगेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. आईचं नाव लावा म्हणतात तर आईची जातही लावली पाहिजे असं मत जरांगेंनी व्यक्त केलंय. तर आरक्षणाबाबत काहींचं तोंडही उघडत नाही अशी टीका जरांगे पाटलांनी अप्रत्यक्षरित्या अजित पवारांवर केली आहे.
कुठलंही जन्माला मूल आल्यानंतर त्या मुलाचं नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर आडनाव. आता आपण नवीन निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. कारण शेवटी महिला देखील समाजातला एक महत्वाचा घटक आहे.
काहींना हे लक्षात येईना की आईची जात लावा म्हणतं तर काय दुखत आहे. मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणतेत, कालच म्हणलेत काही जण. काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी. काहींचं तवा तिथं तोंड उघडत नाही.